नमस्कार.
नमस्कार सर, बोला की.
हां, कुठून बोलताय?
अ, सांगली जिल्हा जत तालुक्यामधनं माडगाव गाव आहे, तिथनं बोलतोय सर.
बरं बरं. आणि लग्नाचं कोण आहे?
लग्नाचं मीच आहे.
तुम्हीच आहात. बरं. आई वडील?
अ, आई आहे, वडील वारले.
वडील काय करायचे?
वडील शेती कामच करत होते.
शेतीकाम. बरं. आणि ठीक आहे. आणि घरी कोण कोण असता तुम्ही?
तरी भाऊ, आई, मी असतोय.
तिघेजणं असता. आणि टोटल भावंडं किती?
टोटल चौघ जण.
आणि ते दोन कुठे असतात?
ते घरीच असते ते.
घरी म्हणजे कुठल्या ते ते बाजूला राहतात का?
हा, त्यांचे घर आहे.
हां, मग बाजूला राहतात असं बोला. ठीक आहे.
हा हा, बाजूला राहते त्याने.
बरं बरं. आणि ठीक आहे, चालेल. तुम्ही तुमची जात कुठली आहे?
अ, मराठा शाहू कोळी.
मराठा. आणि एकोणीसशे कितीमधले आहात?
एकोणीसशे सत्याऐंशी मधलं.
शिक्षण काय झालं आहे?
शिक्षण बारावी सायन्स झाले.
बारावी सायन्स, ओके. आणि आता कामधंदा काय करताय?
अ, शेती आणि क- दुकान.
शेती आणि दुकान. तरी अंदाजे उत्पन्न किती असेल?
शेतीतनं आणि धंद्यातनं मिळून महिन्याला एक पन्नास हजार पर्यंत होते.
बरं. पहिलं लग्न वगैरे झालं होतं का?
पहिलं लग्न ही काय नाही, प्रथमच आहे.
तुम्ही प्रथमच आहात. बरं. आणि लव मॅटर वगैरे काय?
नाही नाही, काही नाही.
बरं, ठीक आहे, चालेल. आणि ठीक आहे, बाकी काही विचारत नाही मी, कारण इतर गोष्टी पर्सनल लाईफ मी विचारू शकत नाही. पण
हम्म.
जे काय असेल ते समोर जी मुलगी असेल त्या मुलीला तुम्ही सांगायचं आहे.
हा हा, बरोबर आहे.
हां, तुमचा हा व्हिडिओ जो आहे तो छोट छोटासा हा व्हिडिओ क्लिप बनवलेली आहे आणि ती मी शेअर करणार यूट्यूबला.
हा
आणि ती ते बघून जर तुम्हाला कॉल येतात तर त्या कॉलमध्ये तुम्ही त्यांना सांगायचं आहे त्या पार्टीला तुमचं जे काय असेल ते.
हा हा, बरोबर आहे. हा सब
आणि तुम्ही बोलणी करायची. फक्त समोर जी पार्टी येईल त्या पार्टीची नीट चौकशी करा.
हा हा हा, बरोबर आहे की.
हां. आणि हा जो कोण व्हिडिओ बघणार मुलगी तिला पण सांगतो आहे, तुम्हीसुद्धा एकमेकांची चौकशी करा आणि लग्न करा, कारण पुढे सुखाचा संसार व्हायला पाहिजे.
हा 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 हा, नाही, बरोबर आहे की. आपली काय आपली.
हां, कारण एकमेकांची चौकशी करा, कारण कुठे फ्रॉड होऊ नये यासाठी मी सांगतो आहे. आणि माझं पण नाव कायमस्वरूपी टिकलं पाहिजे हा विषय आहे माझा.
हा, बरोबर. हा, नाही, बरोबर आहे.
हां, मी प्रामाणिकपणे काम करतो आहे इथे. का लग्न जुळावीत या उद्देशाने मी यूट्यूब चॅनल काढलेला आहे.
हा, नाही, बरोबर आहे की.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी प्रत्येक व्हिडिओवरती माझा फोटो ठेवलेला आहे.
हा.
एक पण असा व्हिडिओ नाही आहे की मी माझा फोटो टाकला नाही.
नाही नाही, प्रत्येक वेळी आहे.
हां, जी हां, जिथे जिथे माझा फोटो आहे तिथे तिथे तो व्हिडिओ खोटा नाही आहे असं ते सगळं सांगितलेलं आहे.
हा, नाही, बरोबर आहे.
हां, तर त्याच्यामुळे त्याचा चुकीचा वापर होता का नाही एवढंच.
नाही नाही, तुमचं काम चांगलं आहे सर, एक नंबर काम काय की नाही.
हो हो हो. आणि प्रत्येक व्हिडिओत मी पद्धतशीरपणे नवरा मुलाचे फोन नंबर सांगितलेले आहेत.
काय का.
फक्त जे लोकं ऐकत आहेत त्यांना मी सांगतो आहे की वधूंचे फोन नंबर मी शो केलेले नाहीत.
हा, बरोबर आहे. हा
तर ते वधूंचे नंबर पण काही लोकांना भेटतील, परंतु त्यासाठी वेगळे पैसे आकारावे लागतात.
आणि हा जो व्हिडिओ आता म्हणजे असं असे जे व्हिडिओ बनवतो त्यासाठी फक्त मी दोन हजार घेतो आहे सध्या, पण भविष्य भविष्यात फी ते वाढणार तो भाग वेगळा, पण आत्ता सध्या दोन हजार घेतो आहे.
बरोबर आहे की. हां, नाही बरोबर आहे. हां. हां.
तर इतर जे जाहिराती असतात म्हणजे वधूंचे डायरेक्ट फोन नंबरसहित त्या त्यासाठी दोनशे रुपये सध्या फी ठेवलेली आहे.
हां. हां.
हां, ते ते डायरेक्ट यूट्यूबला जॉईन करायचे आहेत, मला नाही करायचे आहेत, माझ्या अकाउंटला पाठवायचे नाही, ते डायरेक्ट यूट्यूबला जॉईन करायचे आहेत, कारण यूट्यूबशी माझी पार्टनरशिप आहे तिथे असं.
बरोबर आहे. हं.
मग हां, म्हणजे जे कोण बघतात त्यांना मी सांगतो हे या माध्यमातून.
नाही बरोबर आहे.
तर हां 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 तर तुम तुम्हाला काय करायची गरज नाही साहेब, कारण तुमचा व्हिडिओ ऑलरेडी बनलेला आहे.
आपली काय जास्त अपेक्षा नाही सर.
आता तुम्हाला जे फोन येतील, फोन जास्त येत नसतात, पण जे येतात ते खरेखुरे असतात.
हां. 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 हां, बरोबर आहे की.
हां, पण जरी फोन आला जरी कुठल्या मुलीचा म्हणा किंवा कोण कोणाचा आला नातेवाईकांचा, तर जरा सावध कसं राहायचं ते सांगतो तुम्हाला.
हां.
ॲक्च्युअल समोरून कोण घाई मारत असेल हां तर जरा सांभाळून राहायचं, कारण कुठेतरी धोका होऊ शकतो.
हां, बरोबर. हां. हां सर.
सगळ्यात महत्त्वाचं, दिसायला सुंदर मुलगी आली हां तरीसुद्धा सावध राहा, कारण कसं, कारण एवढ्या सुंदर मुली आश्रममधून सांगणाऱ्या लोकं भरपूर असतात, त्याच्यामुळे ते ते पण सावध राहा, कुठेतरी फ्रॉड होऊ नये म्हणून.
हां. हो ना, बरोबर आहे.
आणि हां आणि सगळ्यात अजून महत्त्वाचं म्हणजे काय की जे कोण पार्टी येईल त्याचा पत्ता वगैरे घ्या आणि त्या पत्त्यावरती राहतात का हे चेक करा आणि तिथे प्रत्यक्षात जा, तिथे खरोखर राहतात का बघा.
हां, बरोबर ठीक आहे. हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे चौकशी करून ते लग्न करायचं आहे, कॅरेक्टर एकमेकांचं चेक करा.
हं. चालेल. ठीक आहे, ठीक आहे.
असं. हां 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 तर मित्रांनो, हा जो नवरा मुलगा आहे हा व्यवसाय करतो आहे, प्लस शेती पण आहे त्याची, नऊ एकर जमीन आहे, बरोबर ना हो?
हं.
हां, तर नऊ एकर जमीन आहे मुलाची. तर या मुलाला आपण जास्तीत जास्त शेअर करूया आणि या मुलाचं लग्न आपल्याला जुळवायचं आहे या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया. आणि मी जे मित्रांनो जे व्हिडिओ टाकले आहेत ते जर तुम्हाला पटत असतील तर म्हणजे मी जे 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 गोष्टी सांगतो व्हिडिओमधून, इतर व्हिडिओमधून किंवा या व्हिडिओमधून, ते जर तुम्हाला पटत असतील तर तुम्ही स्वेच्छेने कमेंट करा खालती, म्हणजे मला कळू देत की मग तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात किंवा काय प्रॉब्लेम आहे किंवा इतर काही गोष्टी मला भविष्यात जर कराव्या लागल्या तर तुम्ही सुचवू शकता. तर ते तुमच्या माध्यमातून मला कळत जातं की मी समाजासाठी किती योग्यतेचा आहे किंवा काय, तर त्याच्यामुळे ते कळवत राहा मला मध्ये मध्ये. तुमच्या कमेंटमधून बरंच काही मला शिकायला मिळतं आहे, तर त्यामुळे आणि मित्रांनो शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपण कोणाचं तरी घर बनवतो आहे आपण, त्यामुळे शेअर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
धन्यवाद.